जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार येथील जिल्हाधिकारी कार्यालयात राज्याचे आदिवासी विकास मंत्री डॉक्टर विजयकुमार गावित यांच्या अध्यक्षतेखाली भरती संदर्भात बैठक घेण्यात आली. यावेळी डॉक्टर विजयकुमार गावित यांनी सांगितले की, क्षेत्रातील विद्यार्थ्यांना मानधन तत्वावर भरती केली जाणार. गेल्या काही दिवसापासून पैसा क्षेत्रातील विद्यार्थ्यांना शासनास समाविष्ट करून घ्यावा यासाठी आंदोलन सुरू होते. राज्य शासनाने पैसा क्षेत्रातील विद्यार्थ्यांना मानधन तत्वावर घेतल्या जाणार असल्याची माहिती मंत्री डॉक्टर विजयकुमार गावित यांनी दिली आहे. विद्यार्थ्यांना नोकरी मिळणार असल्याने विद्यार्थ्यांचा मोठा फायदा होणार असल्याची माहिती यावेळी दिली. राज्य सरकारने भरतीला मान्यता दिली असून लवकरच पद भरले जाणार असल्याची माहिती राज्याचे आदिवासी विकास मंत्री डॉक्टर विजयकुमार गावित यांनी दिली आहे. एकोणसत्तरशे एकतीस पदांची भरती निघाली होती. या भरती प्रक्रियेला सुरुवात झाली असून त्यापैकी छत्तीसशे त्र्याण्णव प्रक्रिया झाली होती. त्यात काही ठिकाणी आदेश दिले होते तर काही ठिकाणी आदेश देणे बाकी होतं. मात्र यातील काही विद्यार्थी कोर्टात गेले होते. मात्र कोर्टाच्या निकालाला उशीर लागणार असल्याने शासनाने मानधन तत्वावर या विद्यार्थ्यांना घेण्यात येणार आहे. या निर्णयामुळे विद्यार्थ्यांना मोठा दिलासा राज्य शासनाने दिलेला आहे. त्यामुळे येणाऱ्या काळात कोर्टाचा निकाल लागल्यानंतर या विद्यार्थ्यांना कायमस्वरूपी तत्वावर घेतले जाणार असल्याने विद्यार्थ्यांना या निर्णयामुळे मोठा फायदा होणार असल्याचे मंत्री डॉक्टर विजयकुमार गावित यांनी सांगितले आहे. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
अनुसूचित क्षेत्रातील पेसातील सतरा संवर्गांची पदं भरण्याचे आदेश शासनानं दिले होते आणि त्या आदेशाप्रमाणे सहा हजार नऊशे एकतीस पदांची भरती या ठिकाणी करण्याची प्रक्रिया सुरू झाली होती. त्याच्यापैकी तीन हजार सहाशे त्र्याण्णव पदांची निवड प्रक्रिया झाली होती. काही ठिकाणी आदेश दिले गेले होते, काही आदेश त्या प्रक्रियेमध्ये होते. अशा पद्धतीचे त्या ठिकाणी प्रक्रियेतील विद्यार्थी कोर्टात केस दिल्यामुळे त्या ठिकाणी त्यांना आदेश देता आले नाही. त्याचबरोबर दोन हजार चारशे अठ्ठ्याऐंशी अशी पदं होती की त्यांची निवड झालेली होती, याद्या लागल्या होत्या. तर असे एकूण सहा हजार नऊशे एकतीस पदं कोर्टात केस गेल्यामुळे ते थांबली होती. पण शासनानं मध्ये मार्ग काढला की कोर्टाचा निकाल लागेपर्यंत या सर्व ज्यांची निवड झाली होती, ज्यांच्या याद्या लागल्या होत्या, त्या सर्व विद्यार्थ्यांना नेमणुकीचे आदेश मानधन तत्वावर देण्याचे निर्देश आपण या ठिकाणी दिलेले आहेत आणि त्यामुळे या विद्यार्थ्यांना या दोन ते तीन दिवसामध्ये सर्वांना नेमणुकीचे आदेश त्यांना दिले जातील. मानधन तत्वावर त्यांचे जे पगार सुरुवातीला मिळणार आहे तो पगार त्यांना मिळेल आणि ज्या वेळेला निकाल लागेल त्यावेळेला हे ज्यांच्या बाजूने निकाल लागेल त्याच्यात ही पदं सर्व रेग्युलर होतील आणि जर निकाल विरोधात गेला तर ज्या मुलं जितकी मुलं भरती करायची आहे नियमाप्रमाणे त्यांना रेग्युलर केलं जाईल आणि दुसरे राहतील त्यांना अधिसंख्य पदावर नेमणूक करायचं शासनानं ठरवलं आहे. त्याच्यामुळे ह्या सर्व विद्यार्थ्यांचा निश्चितपणानं फायदा होईल. आदिवासी विद्यार्थ्यांना एक चांगला दिलासा राज्य शासनानं दिलेला आहे, कारण आदिवासी विद्यार्थ्यांचं नुकसान होत असताना शासनानं असं ठरवलं की थोडी अडचणी जरी निर्माण झाल्या तरी आदिवासी बांधवांना आपण न्याय दिला पाहिजे आणि म्हणून अशा पद्धतीनं सहा हजार नऊशे एकतीस भरती या ठिकाणी केलेली आहे. आणि नंदुरबार जिल्ह्यामध्ये शिक्षकांचे दोनशे एकतीस पदे आम्ही मागे भरलेले आहेत आणि एकोणपन्नास पदांना उद्या दुपारपर्यंत आम्ही यांच्या नेमणुका करण्यात आहे येणार आहे. अशा पद्धतीने पेसा एरियामधील विद्यार्थ्यांना निश्चितपणानं याचा चांगला फायदा मिळेल आणि त्यामुळे निश्चितच आदिवासींमध्ये एक आनंदाचं वातावरण निर्माण होईल.